नमस्कार, मी आहे किरण दुपारे आणि माझ्यासोबत जोडलेला आहेत जयेश घोडविंदे तसेच दीपेश पष्टे. आणि आज पुन्हा एकदा आपला bhiwandi loksabha राजकीय चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आणि यामध्ये नुकताच लोकसभेची निवडणूक ही निवडणुकीचा निकाल हा जाहीर झालेला आहे. त्यामध्ये सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्या मामा यांना भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत. या वेळेस kapil patil यांचा पराभव का झाला याविषयी आपण थोडं चर्चा करणार आहे. काय म्हणशील जयेश?
नक्कीच गेल्या kapil patil हे दोन टर्म या भिवंडी लोकसभेचे त्यांनी नेतृत्व केलं आणि ह्या 2024ची निवडणूक आपण या अगोदर सुद्धा विश्लेषण केलं की ही अगोदरच्या दोन निवडणुका झाल्या, ह्या निवडणुकीच्या व्यतिरिक्त चित्र या 2024च्या निवडणुकीमध्ये निकालामध्ये आपल्याला दिसणार आहे आणि तसं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मुळातच 10 वर्षात या मतदारसंघाचं नेतृत्व केल्यामुळे आपसात म्हणजे मतदारांमध्ये यांच्याबद्दल एक नाराजी निर्माण झाली होती आणि त्या नाराजीचा कुठेतरी फटका त्यांना बसला आहे का एक या निवडणुकीच्या मतदानामध्ये आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर भिवंडी लोकसभेमध्ये त्यांनी जे महत्वाचे जे लोकांचे प्रश्न होते, जे महत्वाच्या ज्या समस्या होत्या, जे वाडा भिवंडी महामार्ग असेल, कामन चिंचोली महामार्ग असेल, मुरबाडमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, या अनेक प्रश्नांना विरोधकांनी त्यांच्यावर रान उठवला आणि भिवंडीमध्ये kapil patilने कसा विकास केलेला नाहीये, मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम केल्यामुळे त्यांच्याबद्दल मतदारांनी नाराजी दाखवली होती. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे kapil patil यांना महत्वाचा फटका बसला आहे तो भिवंडीमध्ये अनेक राष्ट्रीय नेत्यांच्या म्हणजे आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल असतील, शरद पवारांच्या सभा झाल्या, सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील या सर्वांच्या सभा झाल्या आणि भिवंडी हा मुस्लिम बहुल मतदारसंघ, भिवंडीमध्ये पूर्व आणि पश्चिम हे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्येच kapil patilना मोठी पिछाडी गेली आणि बाळ्यामामांनी या ठिकाणी लाख लाख मध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये त्यांनी घेतले पूर्व आणि पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये आणि तिथे kapil patil यांची पिछाड झाली. तर 400 पारचा जो यांनी भाजपने नारा दिला होता त्याच्या अबकी बार 400 पार आणि या 400 पारमुळे भाजप देशामध्ये संविधान हटू पाहते आणि याचाच फटका पुढे सर्व मतदारांना बसणार आहे असा कुठेतरी प्रचार संपूर्ण देशभरात केला होता आणि त्याचा फटका kapil patil यांना बसला आणि बहुसंख्य मुस्लिम मतदारांनी भाजपला नाकारले आणि त्याच्यामुळे kapil patilचा पराभव झाल्याचं चित्र या मतदारसंघामध्ये दिसते. त्याचबरोबर अनेक असे मुद्दे होते. त्याचबरोबर जी महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये जी फूट पडली आणि ज्या फुटीचं एकंदरीत नाराजी होती ती भारतीय जनता पार्टीवर आणि मतदारांमध्ये कुठेतरी एक चित्र असं निर्माण झालं होते की भाजपला नाकारलं पाहिजे आणि त्यांना फटका सुद्धा कपिल पाटला बसला. अशा अनेक कारणामुळे kapil patil यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी nileshsambare यांचाही पराभव झालेला आहे. यांना हे nileshsambare हे या अगोदर असे म्हणत होते की मी 2 लाख मताधिक्यांनी निवडून येईन, परंतु यावेळेस त्यांना फक्त 2.5 लाख मतं मिळालेली आहेत. आणि बहुतेक एम फॅक्टर यावेळेस चालल्यामुळे त्यांना जी अपेक्षा होती मतांची ते मतं त्यांना मिळालेली नाही आहेत. त्याप्रमाणेच kapil patil हे सुद्धा त्यांना मोठं आव्हान ठरलेले आहे. त्यांची मतं ते काबीज करतील असं त्यांना वाटत होतं, परंतु राजकारणात मुरलेले kapil patil यांनी आपली मतं राखून ठेवली. फक्त भिवंडीमध्ये त्यांना जी एम फॅक्टर म्हणजे जी मतं होती ती त्यांना मिळवता आली नाही, त्यामुळे त्यांना तिथे पराभव स्वीकारावा लागला. आणि nileshsambare यांनी पुन्हा एकदा त्यांना कळलंच असेल की राजकारण आणि समाजकारण यामध्ये बराचसा फरक आहे आणि समाजकारण यावेळी अपयशी ठरलेले आहे, त्यामुळे nileshsambare यांचा पराभव झालेला आहे. सुरेश म्हात्रे यांचा विजय झाला, याबद्दल दीपेश काय म्हणशील?
अगदी बरोबर आहे. सुरेश म्हात्रे यांचा विजय आपण बघितला, प्रचंड मताने त्यांचा विजय झाला. ज्या वेळेमध्ये प्रचार सुरू झाला त्या वेळेमध्येच kapil patil यांना विश्वास होता की गेले दोन टर्म, गेले 10 वर्ष नरेंद्र मोदी यांच्या आधिपत्याखाली जे आम्ही कार्य केलेलं आहे या कार्याच्या जोरावर आम्हाला तिसऱ्यांदा पुन्हा खासदार होण्याची संधी मिळणार आहे असा विश्वास त्यांना दृढ होता. आपल्या कार्यकर्त्यांवर त्यांचा विश्वास होता. परंतु त्या तिसऱ्या टर्ममध्ये जेव्हा ते प्रचार करत होते त्यावेळेमध्ये सुद्धा प्रचार करत असताना फक्त आम्ही 10 वर्षांमध्ये जनतेला 2,000 रुपये असतील किंवा इतर काही गोष्टी असतील ह्या विषयांच्या मुद्द्यांवर त्यांनी जनतेच्या मतांची मागणी केली, मोदींच्या नावाने मतांची मागणी केली. परंतु जनतेला जनतेची मागणी अशी होती की आपल्या परिसरामध्ये आपण काय विकास केलेला आहे ना. मुरबाड साईडच्या परिसरामध्ये गेला तर तिकडच्या लोकांचा प्रश्न होता की आमची रेल्वेचा विषय आहे. त्याचबरोबर भिवंडी ग्रामीण जर पट्टा बघितला तर ह्या भागामधील लोकांचा सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न बनला होता तो म्हणजे वाडा भिवंडी वाडा मनोर जो महामार्ग जो आहे हा महामार्ग गेल्या कित्येक वर्ष बनत नाही आणि हा जिव्हाळ्याचा मोठा प्रश्न होता. त्याचबरोबर इतर ज्या सुविधा आहेत ज्या केंद्रातून सुविधा येणं गरजेचं आहे त्या सुविधा जनतेपर्यंत पोहोचलेल्या नाहीत आणि म्हणून जनतेची नाराजी kapil patil यांच्यावर होती आणि kapil patil यांच्यावरची नाराजी ही उघडपणे होती. तरी सुद्धा एक मोदी देशामध्ये पाहिजेत म्हणून काही त्यांना सहभाग मिळाला सुद्धा. त्याचबरोबर nileshsambare यांचा प्रचार सुद्धा जोरात चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्याच्या जोरावर, शैक्षणिक कार्याच्या जोरावर आणि आरोग्य सेवेच्या कार्याच्या जोरावर होता आणि त्यांना सुद्धा विश्वास होता की आम्ही चांगल्या पद्धतीने मताधिक्याने निवडून येऊ, जनतेची साथ आम्हाला आहे. परंतु बऱ्याचशा ठिकाणी जे आपण बघितलं, त्यांचे जे प्रचार करताना जे स्टेटमेंट होत होते हे त्यांच्याकडनं जनतेकडनं जी मागणी होती त्या मागणीला कुठेतरी कमी पडत होते आणि म्हणून त्याचा फटका जर आपण आकडेवारी जर पाहिली तर कल्याणमध्ये त्यांना थोडीफार बऱ्यापैकी मतं मिळाली, परंतु भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम याच्यामध्ये जर बघायला गेलं तर अवघ्या बोटावर मोजण्यासारखी मतं nileshsambare यांना मिळाली की जिथून त्यांना विश्वास होता. भिवंडी ग्रामीण आणि शहापूर हा त्यांचा एक बघायला गेलं तर बालेकिल्लाच म्हणावा लागेल. शहापूरमध्ये त्यांनी दोघांपेक्षा जास्त लीड घेतलेली आहे, म्हणजे kapil patil यांच्यापेक्षा आणि बाळमामा यांच्यापेक्षा सुद्धा 20 ते 30 हजारांची लीड nileshsambare यांना आहे. म्हणजे शहापूर हा एक प्रकारे nileshsambare यांचा बालेकिल्ला म्हणावा लागेल. त्याचबरोबर भिवंडी ग्रामीणमध्ये सुद्धा त्यांचं चांगलं वर्चस्व बऱ्यापैकी आहे आणि त्या सामाजिक कार्याच्या जोरावर त्यांनी तिथे सुद्धा मतं चांगल्या पद्धतीने मिळाली. त्याचबरोबर मुरबाड परिसरामध्ये सुद्धा त्यांना नाहीपेक्षा चांगलं मतं मिळाले. परंतु त्यामध्ये एक मुद्दा असा होता की भिवंडी मुरबाड परिसरातील जे विद्यमान आमदार आहेत ते आमदार हे भाजपचे आहेत आणि ते भाजपचे आमदार kapil patil यांना मदत न करता nileshsambare यांना मदत करतात असा आरोप बऱ्याच माध्यमांवर होत होता. परंतु जर आकडेवारी पाहिली तर चांगल्या प्रकारे kapil patil यांना मुरबाडमधून मतदान झालेलं आहे. मग हा सुद्धा प्रश्न आहे की खरंच त्यांनी nileshsambare यांना मदत केली का? कारण आकडेवारी पाहिली kapil patil यांची आघाडी फार मोठी आहे, म्हणजे निलेश सांबरेंपेक्षा जवळजवळ 40-50 हजार मताधिक्य आहे, तर मग कशी मदत ठरू शकते? तर ह्या मुद्द्यामध्ये म्हणजे जो होत होता आमदारांना हा कुठेतरी सोडला जातोय.
नक्कीच दीपेश, मला आणखीन एक म्हणजे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालं आहे की या अगोदर सुद्धा 2009ची निवडणूक बघितली असेल त्यावेळेस हा bhiwandi loksabha क्षेत्र हा आगरी, कुणबी आणि मुस्लिम बहुसंख्य मतदार असला हा मतदारसंघ. जेव्हा जेव्हा या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार राहतो जो कुणबी समाजातून येतोय, जे 2009च्या इलेक्शनमध्ये 2009 मध्ये कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील या निवडणुकीत अपक्ष उभे राहिले होते आणि त्यांचा प्रभाव ज्या कुणबी पट्ट्यामध्ये आहे, मुळातच भिवंडी ग्रामीण असेल, शहापूर असेल आणि मुरबाडमध्ये असेल, या पट्ट्यामध्ये त्यांनी त्यांचा पूर्ण कुणबी बहुल असल्यामुळे या ठिकाणी कुणबी बहुसंख्य मतदान त्यांनी त्या वेळेस घेतले होते आणि याचा फायदा कुठे त्यावेळी सुद्धा काँग्रेसचा झाला होता आणि त्यावेळेस काँग्रेस उमेदवार सुरेश सावरे हे निवडून आले होते. आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा nileshsambare हे कुणबी समाजातून येतात आणि कुणबी समाजाची एक प्रकारे लाट तयार झाली होती आणि भिवंडी असेल, शहापूर असेल आणि मुरबाड असेल यासारख्या बहुसंख्य मतदारांनी nileshsambare यांना पाठिंबा दिला आणि nileshsambare यांनी जे कुणबी वोटर आहेत ते पूर्ण खेचून घेतले आणि त्याचा कुठेतरी फायदा बालेमामांना झाला आणि kapil patil पुन्हा एकदा या कुणबी मतदारांच्या फटका kapil patil आणि त्यांना पराभवाचे सामोरे जावं लागले. असं एकंदरीत चित्र या निकालावरून दिसतंय.
बाळ्यामामांना आणखीन एक फायदा असा झाला की बाळ्यामामा हे स्थानिक भिवंडीमधून असल्यामुळे nileshsambare हे या लोकसभा क्षेत्रातील स्थानिक नाही, त्यामुळे त्यांना मिळणारं मतदान हे त्यांच्या क्षेत्रातलं नव्हतं. त्याचबरोबर kapil patil यांच्या विरोधात बरेचसे मतदार हे होते. त्याचबरोबर हिंदू मुद्दा हा जो होता तो हिंदू मुद्दा जो होता त्या मुद्द्यावरून सुद्धा काही मुस्लिम मतदारांमध्ये नाराजी होती की इथे काही धर्माचं राजकारण चालतं आणि त्या अनुषंगाने कुठेतरी बाळ्यामामांना हा फायदा झाला. स्थानिक असल्यामुळे जर तुम्ही बघायला गेलं तर भिवंडी पूर्व आणि पश्चिम या दोन्ही विभागांमधून जवळपास 1.25 लाखांची लीड ही बाळ्यामामांना मिळालेली आणि ही लीड त्यांना पुढे विजयाची वाटचाल देत होते.
अशा प्रकारे भिवंडी लोकसभेची निवडणूक पार पडली आहे आणि त्यानंतर आता काही दिवसातच विधानसभा निवडणूक लागणार आहे आणि त्याचा नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचून अहवाल सादर करू. तोपर्यंत.